माघ गणेश जयंती का साजरी करावी, याच्या मागची कहाणी काय आहे व कशी साजरी करावी याविषयी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आपल्या बाप्पाची जयंती आपण भाद्रपद महिन्यात सुद्धा साजरी करतो गणेश चतुर्थीला, आणि माघी गणेश जयंती सुद्धा साजरी करतो. अनेकांच्या मनात हा प्रश्न आहे की आपल्या लाडक्या बाप्पाचा खरा वाढदिवस कोणता आहे. जसं भगवान शिव व भगवान विष्णूंनी या पृथ्वीच्या उद्धारासाठी अनेक जन्म घेतले, तसेच आपल्या लाडक्या बाप्पांनी पण अनेक अवतार घेतले. यापैकी 3 अवतार मुख्य आहे. या तिन्ही अवतारांची उत्पत्ती वेगवेगळ्या आहे आणि वेगवेगळ्या तिथींना बाप्पाचा जन्म झाला आहे. तर पहिला आहे वैशाख पौर्णिमेला पुष्टिपती विनायक म्हणून, तर दुसरा आहे भाद्रपद शुक्लला पार्थिव गणेश म्हणून, याला आपण गणेश चतुर्थीसुद्धा म्हणतो. या दिवशीपासून 10 दिवसाच्या गणेश उत्सवाची सुरुवात होते. आणि तिसरा आहे माघ महिन्याच्या शुक्ल चतुर्थीला, याला आपण माघी गणेश जयंती म्हणतो. या माघ महिन्यातल्या गणेश चतुर्थीचं महत्त्व असं आहे की यावेळेला बाप्पांनी नरातक असुराचा वध करायकरता ऋषी काश्यप आणि माता अदितीच्या घरी महोत्कट विनायक म्हणून जन्म घेतला होता. बालपणापासूनच बाप्पांनी आपल्या पराक्रमाची पताका लहरवली होती आणि अनेक देवी देवता, ऋषीमुनी, साधू लोक यांना उद्धार केला होता. असं म्हटलं जातं की गणेश लहरी सर्वप्रथम याच दिवशी पृथ्वीवर आल्या होत्या आणि असं म्हटलं जातं की गणेश तत्वाच्या लहरी या दिवशी लक्षवधी पटांनी अधिक कार्यरत असतात पृथ्वीवर, म्हणून गणेश उपासनेसाठी पण हा दिवस महत्त्वाचा असतो. मित्र हो, पार्थिव गणेश आणि माघी गणेशमध्ये हा अंतर आहे की पार्थिव गणेश म्हणजे भाद्रपद चतुर्थीला आपण ज्या गणपतीची उपासना करतो तो मुख्यतः मातीने बनलेला असतो आणि माघी गणेशमध्ये आपण माती किंवा धातूच्या गणपतीची सुद्धा उपासना करू शकतो. गणपतीच्या सगळ्याच मंदिरात माघी गणेश जयंती साजरी केली जाते. जे लोक मंदिरात जाऊ नाही शकत ते लोक घरीसुद्धा घरच्या गणेश मूर्तीची उपासना करू शकता. त्याच्याकरता गणेश मूर्तीचा दुधाने किंवा पाण्याने अभिषेक करा. गणपतीला आवडलेला जास्वंदाचा फूल किंवा लाल रंगाचा कोणताही फूल चढवा, दुर्वा चढवा, गणपतीच्या आवडत्या मोदकांचा नैवेद्य दाखवा.
मित्र हो, या माघी जयंतीला तिळगुळाचा खूप महत्त्व आहे, म्हणून मोदकात तिळगुळचा वापर करा आणि आपल्या बाप्पांच्या समोर अथर्वशीर्षाचा पाठ करा आणि घरी पण आपण साधासुध्या रीतीने अशी आपल्या बाप्पांची उपासना करू शकतो. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.